नवीन म्हणजे तरुण मुलांचा मृत्यू झालेला आहे. आणि म्हणून आणि ज्यांच्या कार्य काळामध्ये खुद्द गृहमंत्री जेलमध्ये गेले, गृहमंत्री जेलमध्ये गेले, पोलिसांना हाताशी धरून आपल्या तिजोऱ्या भरण्यासाठी राज्यात खंडणीखोरी व्हायची ते वसुलीचे राकेट पकडलं, पकडलं की नाही? आणि साधूचं हत्याकांड झालं, हनुमान चालीसा ज्यांनी म्हटलं त्याला जेलमध्ये टाकून दिलं, त्याच्या देशद्रोहाचे गुन्हे लावले, त्यामध्ये केंद्रीय मंत्र्याला जेवणाच्या ताटावर उचललं, त्यांना जेलमध्ये टाकलं, खासदार आमदारांना टाकलं, पत्रकारांना टाकलं, अर्णब गोस्वामीला टाकलं, त्या कंगना रणावतचं कंगना रणावतचं घर तोडायला महापालिकेचे पंच्याऐंशी लाख रुपये खर्च केले. हे काय अहंकार आहे. आणि देशद्रोही याकूब मेमनच्या कबरीचं उदात्तीकरण केलं, पण या उदात्तीकरण करणाऱ्यांना जीवा महालाचं स्मारक आठवलं नाही. ते आम्ही करतोय जीवा महालाचं स्मारक. कायदा सुव्यवस्थेचा काय बोलण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही विरोधी पक्षाला. आणि म्हणून अहंकारापोटी द्वेषापोटी आम्ही कुणावरही अन्याय करणार नाही, केला नाही ते पण देणार तुम्हाला उत्तर. आणि तुम्ही जे केलं तसं आम्ही नाही करणार. अरे धरून धरून त्याच्यावर गुन्हे दाखल केले, जेलमध्ये घातलं, हे सगळं केलं ना. आणि म्हणून आता तुम्हाला सांगतो की कुठलाही कुणावरही आकसापोटी सूड भावनेपोटी कधी आम्ही अन्याय करणार नाही, परंतु जो कायदा मोडेल त्याला पण आम्ही सोडणार नाही. आणि चुकीची कारवाई आमचं सरकार करणार नाही. ड्रगचं बघताय आपण, ड्रग पेडलर पुण्यामध्ये, पुण्याच्या पोलिसांना अभिनंदन केलं, पंचवीस लाखाचं सरकारने बक्षीस दिलं. मुंबई पोलिसांनी ड्रग पकडलं, पुण्याच्या पोलिसांनी पकडलं. कधी पकडलं होतं अगोदर? गृहमंत्री जर जेलमध्ये जातात तर त्यांच्या लोकांकडून काय अपेक्षा करणार? आणि काय तुम्ही आम्हाला सांगता कायदा सुव्यवस्था विजयराव? हा आणि आणि म्हणून पेडलर ड्रगच्या नांग्या ठेचल्या, गुन्हेगारांचं ठे सगळं मी स्वतः सांगितलं. या शाळेच्या आजूबाजूला जिथे कुठे टपऱ्या असतील, हॉटेल असतील, त्याच्यामध्ये ड्रग विकत असतील, मुलांचं जीवन बर्बाद करत असतील तर डायरेक्ट बुलडोझरने तोडून टाका. जवळपास एक हजार बाराशे बांधकामं तोडून टाकली नाना.
आणि म्हणून यामध्ये काय कोणाला थैथैयाट कुणाचा होतोय? नाईट लाईफवाल्यांचा. आपलं नाही आहे नाईट लाईफ, मी सांगतो. आणि म्हणून कायदा सुव्यवस्था राज्यातली, आता कुठं गेले ते आव्हाड? इथे आव्हाड म्हणत होते काय संस्कार, कसे संस्कार तुमचे? अरे जितेंद्र आव्हाड, तुम्हाला काय बोलायचा अधिकार? तुमच्या घरात त्या करमुसेला नेऊन बदड बदड पट्ट्याने मारलं, त्याचे काळे निळे पाठ झाली, सगळं झालं, त्याला किडनॅप करून नेलं, आणि तुम्ही कसले तुमचे संस्कार? हे संस्कार मंत्री असताना आणि तुम्ही संस्काराची भाषा बोलताय. ही संस्कृती कोणती नाना? एका सर्वसामान्य माणसाला फार पट्ट्याने दांड्याने काळा निळं होईपर्यंत मारायचं. एका मॉलमध्ये सर्व नवरा बायको आली होती, त्याच्या नवऱ्याला धरून बदड बदड बदलला, काय वाटलं असेल त्या बायकोला? हे काय, यांनी आम्हाला संस्कार शिकवायचे? गेले कुठं ते? आणि म्हणून आणि म्हणून विजयराव, तुम्ही मगाशी म्हणालात साडी वाटपाऐवजी शस्त्र वाटा, पण पण हा महाराष्ट्रामध्ये आया बहिणी आपल्या सुखरूप आहेत, सुदैवाने आपल्या सुखरूप आहेत आणि कधी रात्री अपरात्री आपल्या निर्भयपणे फिरतात, याचं कौतुक केलं पाहिजे तुम्ही. आणि महायुती सरकारने ते तसा बंदोबस्त केला आहे. आम्ही तर आता जो रिस्पॉन्स टाईम आहे तो कमी केला आहे. एखाद्या महिला भगिनीनी महिला सुरक्षा अभियान आम्ही आता त्याच्यावर काम करतोय. एखादी महिला भगिनी अडचणीत आली कुठे, तिने त्या तिला संबंधित आपण ती यंत्रणा जी आहे ती हे करून दिल्यानंतर पाच मिनिटात तिथं मदत पोचली पाहिजे, असं सरकार आपलं करतंय. आणि तेव्हा होती का परिस्थिती ही? कारण गृह खाताच का, मी अजितदादांना एकदा बोललो, या गृह खात्याचं तुम्ही काहीतरी करा, आणि करता करता झालंच ते. मी तत् तत्कालीन मुख्यमंत्र्यांना पण सांगितलं होतं. आणि म्हणून आणि याच्यामध्ये म्हणून आपण मगाशी म्हणालात की याला शस्त्र द्या. आता सरकारने, सुधीर भाऊ कुठे गेले, आपल्या दांडपट्ट्याला राज्यशस्त्र म्हणून दर्जा दिलेला आहे. त्यामुळे हा दांडपट्टा फिरवायला महायुती सरकार कुठेही मागं फिरणार नाही. कायद्याचा कायद्याचा वेगळा अर्थ घेऊ नका. वाघ नका येतील ना, येत आहेत येत आहेत.
आणि अध्यक्ष महोदय, उद्योग पळाले, उद्योग पळवले, किती कोलेकाई चालू आहे, कोलेकोई कुणी केली? तर उद्योजकांचा राज्यावरील विश्वास आणि आता पत वाढली आहे. आणि म्हणून आज आपल्याला मी सांगतो, त्यावेळेस का पळाले, का असं सुरक्षित वाटत होते? उद्योगपतीच्या खाली बॉम्ब ठेवतात. आता बॉम्ब ठेवल्यानंतर कुठल्या ते कुठले जिलेटिन कॅन्डी काय काय होत्या, आणि त्याला ठेवल्यानंतर त्याच्यावर आरोप जेव्हा झाला पोलिसावर, तेव्हा माजी मुख्यमंत्री म्हणाले, अरे तो वाजे काय लादेन आहे, नंतर निघाला तोच लादेन, त्यानेच बॉम्ब ठेवला तिकडं. कसा लोक राहतील इकडे? जर उद्योगपतीच्या घराच्या खाली बॉम्ब ठेवायला लागले तर कसं होणार असलम? आणि म्हणून आणि म्हणून उद्योजक.